नमस्कार, आज बनवत आहोत स्पेशल वांग भरीत. तर वांगे भाजून घेऊया मस्त. वांगे भा लवकर भाजावे त्यासाठी वांग्याला मध्ये एक चीर द्यायची. चीर दिल्यानंतर वांगे चांगले भाजतात. तर आपले सर्व वांगे मी भाजून तयार झाली आहे. वांग्याची साल काढण्यासाठी थंड पाण्यात ठेवायची, म्हणजे साल पटपट निघली जाते. साल काढल्यानंतर स्मॅश करून घ्यायचे वांगे आणि आता फोडणी देऊया. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात जिरे, हिंग टाकायचा. जिरेचं फुलले की कढीपत्त्याचे चार पाच पाने टाकायचे. पाने टाकल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा परतला की त्याच्यात हिरवी मिरची, लसूण आणि ओव्याचं ओवा टाकायचा. वांगं वातुळ असतं त्याच्यामुळे ओवा टाका आणि टेस्ट पण छान होते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परतून घ्यायचं. भाजलेले शेंगदाणे टाकायचे, परतून घ्यायचं. नंतर सुके मसाले टाकायचे, हळद, धना पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. मस्त एकजीव करायचं आणि एक दोन चमचे पाणी टाकायचं मसाला शिजण्यापुरतं, बाकी पाणी टाकायचं नाही. मस मसाला मस्त एकजीव झाला की स्मॅश केलेलं वांगं टाकायचं आणि मस्त एकजीव करायचं मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये एकजीव झालं की चवीनुसार मीठ टाकायचं. एक दोन मिनटे वाफ काढायची. आपलं वांगं भरीत तयार. तर जेवढं दिसायला छान तेवढं टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत ब बाय, thank you.